तर नमस्कार मित्रांनो, आपण आलो होतो सावली मैदान पाटगाव येथे आणि इकडे तुम्ही समोर बघू शकता विजय गुलाल घेतलेली जोडी आहे. तर दा- मामा नमस्कार.
नमस्कार.
प्रथमतः आपलं नाव सांगा प्रेक्षकांना, कारण माझ्या चॅनलवर प्रथमच मुलाखती घेतोय, तर आपलं नाव प्रेक्षकांना सांगा.
माझं नाव माझं नाव पैलवान संतोष शेठ धोंडल एलकुंदे.
अच्छा.
आमची गाडी पळतोय पैलवान संतोष शेठ धोंडल बादशाह ग्रुप एलकुंदे या नावाने.
आणि दादा या नंदीचं नाव काय सांगतो तुमच्या?
हा माझा व्हाईट गोल्ड बताशा आणि हा पब्लिक किंग चित्रा.
बत्ताशे आणि याचं चित्रा. बत्ताशे आणि चित्रा.
हा चित्रा.
आतापर्यंत ही जोडी किती वेळा पळाले मामा?
अं, मला वाटतं जवळजवळ या ब- याने हाफ सेंचुरी केलेली आहे.
अच्छा.
हा घरची गाडी.
आणि आणि या सीझनचे या जोडीचे किती गुलाल आहेत मामा?
या सीझनच्या मला वाटतं चार गुलाल झाले, गाडी पडलीच नाही या या सीझनला पण.
अच्छा, लगातार चार गुलाल आहेत.
हो.
अच्छा. आणि मग काय सांगाल, ही जोडीला गती कशी लागली होती मामा आज?
गती म्हणजे असं एक अशी एक वेळ होती की कोणी पैरा देत नव्हता माझ्या या बैलाला, कोणी पैरा देत नव्हता.
हा.
पण अं, मन भरून आलं.
अच्छा
पण एका रात्रीमध्ये बैल उतरला, साडेसात लाख रुपये देऊन एका रात्रीमध्ये बैल उतरला आणि तिथनं माझी घरचीच गाडी पळतोय.
अच्छा.
हा,
म्हणजे दोन्ही तुमचे स्वतःच्या घरचीच गाडी आहे.
स्वतःचे स्वतःचे दोन घरी आहेत, दोन घरी आहेत.
आणि मी मी सुद्धा मैदानात पूर्ण दिवस आहे आणि मी ऐकलं तुमचं नाव सकाळपासून होतं आणि घरच्या गाडीची अट होती, परंतु तुमच्या कोणच जोड झाला नाही तुम्हाला.
हो. हो हो,
आणि जशी घरच्या गाडीची अट टाकली तेव्हा नाव फिरलं तुमच्यावर.
आम्ही नाव फिरवलं.
अच्छा, तुम्ही नाव फिरवलं का?
हा हा, कोलीकोपरवाल्यांवर आम्ही नाव फिरवलं.
अच्छा
हा, चांगली गाडी होती ती.
अच्छा
आम्ही आम्हाला वाटलं नव्हतं आमची गाडी एवढी पळेल आणि त्या गाडीला टफ देईल म्हणून.
अच्छा. आणि ती समोरच्या गाडीवाल्यांचा तुम्हाला कधी फोन आला की तुमच्या नंदीमध्ये आम्हाला पायऱ्या पाहिजे, तर मामा तुमचं हे काय असेल?
आ, पहिली गोष्ट काय आहे माहिती आहे का, माझ्या घरीच एक अ, हुकमाचा एक काय पबजी म्हणून.
अच्छा, पबजी
हा माझ्या मेवण्याचा बैल आहे. बैल जर पळवाचा ध- धरला तर मी पबजीमध्ये पळवतो, पण अ, माझी घरचीच गाडी पळते.
घरची, म्हणजे बघू शकता मित्रांनो, यांची जास्त करून घरचीच गाडी पलते.
हा.
आणि आताचा एक मिनिट दादा, आपलं नाव सांगा प्रथमतः.
माझं नाव दिनेश मानेरकर. पबजीचं नियोजन आम्हीच करतो.
पबजी आपला एलकुंदी भिवंडीचा पबजी नावाजलेला नंदी आहे, तुम्हाला तर माहितच असेल मित्रांनो.
हा एलकुंदे गावचाच पबजी आहे.
पबजी पबजीचं नाव सांगायची गरज नाही, पबजी सर्व महाराष्ट्रामध्ये पबजीची ओळख आहे. दादा काय सांगाल या आजच्या गुलालाबद्दल, तुमचा आनंद सांगा.
आजचा गुलाल तर आम्हाला असा वाटला की शंभर टक्के गुलाल नाही होणार आम्हाला, पण बैलांनी दाखवून दिलं की गुलाल झाला.
अच्छा
काय त्या साईडला म्हणजे नव्वद पर्सेंट लोक त्या साईडला होती, फक्त दहा पर्सेंट लोक डावी साईडला होती. आणि आमची बऱ्याच दिवसातून मुलाचा साखरपुडा यांच्या असल्यामुळे बऱ्याच दिवसातून गाडी आज पहिली बार मैदानात निघली.
अच्छा.
पहिली बार निघली, मग आम्हाला असं वाटलं की बैल आपलं किती बोलतो, आम्हाला अंदाज नव्हता, पण गाडी झाली, बैलांनी दाखवून दिलं व्यवस्थित बैल पडले आणि गाडी झाली.
आणि बघा, गुलाल होण्यामागचे कारण म्हणजे एक ड्रायव्हर.
तुमच्या गाडीवर ड्रायव्हर कोण होता मामा?
आमच्या ड्रायव्हर गाडीवर ड्रायव्हर विशाल ड्रायव्हर खरड, कधी आवी ड्रायव्हर वसार बसतो, कधी एक टिटवाला मांड्याचा एक बुवा म्हणून ड्रायव्हर आहे तो बसतो. दोन तीन ड्रायव्हर आहेत आमचे.
नाही, आजच्या आजच्या गाडीवर जे ड्रायव्हर बसले काय नाव सांगलं तुम्ही?
कैलास कैलास बुवा, कैलास ड्रायव्हर, नाही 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 Vishal driver Kharad, Vishal driver Kharad.
Kailas driver, Vishal driver. Vishal driver बद्दल काय सांगाल आजची गाडी जे या खाल्ली?
आमची पबजीची गाडी पण विशाल ड्रायव्हर खरडच दाखवतो, ही गाडी पण विशाल ड्रायव्हर खरडच दाखवतो आणि बऱ्याच गाड्या नामांकित गाड्या दाखवतो. पण आपल्या आपण शब्द टाकला त्याला की विशाल बाबा आज या गाडीवर बसत आहे, तो लगेच आला आणि या गाडीवर बसला आणि गाडी विन करून दिली.
आणि मग दादा याचे सुट्टी मेकर सांगू शकता, कारण सुट्टी मेकरची भूमिका ही तितकीच चोख असते, कारण सुट्टीला थोडी जरी चुकी झाली तरी काहीतरी गडबड होऊ शकते.
हा हा आता तसे बघितले तर आमचे सुट्टीमेकर घरचे आहेत, धनेश धोंडल, आपला रुपेश मसने, यज्ञेश मसने.
हां, अच्छा,
पण आज तो यज्ञेश मसने आल्या, प्रकाश मानेरकर तो यज्ञेश मसने आला नाही, त्याच्यामुळं सुट्टीमेकर बाल्यामा होता.
हां. आणि मग दादा पबजी कुठे आहे सध्या?
पबजी सध्या आज आज आणला नाही, पबजीला आज आणला असता तर आज चित्र्यामध्ये पडला असता, पण आज आणला नाही आम्ही.
आज आणलं नाही का?
पण नेक्स्ट टाइम बुधवारी तुम्हाला पबजी दिसेल, घरीच आहे.
नाही. अच्छा, मला तर वाटतं का मला वाटलं पबजी तीन फेऱ्याच्या मैदानासाठी कदाचित गेला असेल म्हणून विचारलं तुम्हाला, कारण पबजीचं नाव मोठा खूप खूप मोठं नाव आहे मित्रांनो.
नाही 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 पबजी दिला नाही.
आणि दादा काय सांगाल, जे आपल्या तीन फेऱ्याचं मैदान चालू आहे श्रीनाथ केसरी, त्यामध्ये आपल्या मुंबईतील सर्व बैल जी गे गेलेले आहेत त्याबद्दल काय सांगाल दादा तुम्ही?
चांगली आपल्या मुंबईमध्ये फॉर्च्युनर यावा ही सगळ्यांची आशा आहे आणि आलीच पाहिजे.
हां हां
आता बघूया, तसं ओपनचं असतं, आता चित्रा आणि पबजी पळणार होतं, आम्ही एक महिन्यापासून सोचून ठेवलं होतं, हारजीत होणारच आहे, पण आपण मग कधी पुढे गेलो, पण आपण कधी पुढे जायचा.
हम्म,
पण आदातचा हे केलं, मग आमच्यावर आदात बैल नाही भेटल्यामुळे आम्ही तो पेरा कॅन्सल केला, मग आम्ही घरीच राहिलो.
बरोबर.
मग चित्रा आणि बताशा इथे आणला आणि पबजी घरीच आहे,
अच्छा, म्हणजे पबजी आपल्याला बुधवारच्या मैदानामध्ये दिसेल
अशी
दिसणार.
मित्रांनो. हां बोला मामा.
अशी एक वेळ होती अशी एक वेळ होती की बैल माझा खोटा ठरलेला होता. हा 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 बैल आहे ना माझा खोटा ठरलेला होता, पैरा मिळत नव्हता.
अच्छा, हां,
एक वर्ष माझा फुकट गेले पैऱ्यामुळं, बाहेरचा कोणी बै पैरा देत नव्हता. पण हुकमासारखा एक्का भेटला मला. पैसा गेला पैसा गेला त्याचा, पैसा गेला वाया नाही गेला, अशातला भाग झाला. आता घरची गाडी बोलतोय, टॉपची गाडी बोलतोय, सगळ्या गाड्या मारलेल्या आहेत, सगळ्या गाड्या घरच्या गाड्या सगळ्या मारलेल्या आहेत. फक्त काय थोडासा प्रॉब्लेम झाल्यामुळं एक गाडीने एक गाडीमध्ये मेहरबान आणि मेहबूबमध्ये मार खाल्ला आम्ही, नाहीतर एकूण एक गाडी मारलेली आहे.
अच्छा. आणि मामा ग- तुम्ही सांगितलं पैऱ्याला अडचण काय येते मामा? बैल पळून सुद्धा पैऱ्याला अडचण काय येते तुमच्यासारख्या मोठ्या बैल मालकांना?
बैल फाकतो म्हणून बैल फाकतो म्हणून हा बैल फाकतो म्हणून सगळे लोक हिनवत होती बैलाला.
अच्छा, असा विचार.
पण बैला जे आहे ज्यांनी ज्यांनी नावं ठेवलेली आहेत पण त्यांना आज बैलांनी दाखवून दिलेलं आहे का मी हुकमाचा एक्का होतो.
अच्छा अच्छा. अ, मामा तुमचं मी अभिनंदन करतो, तुम्ही गुलालाचे मानकरी ठरलात आणि अ, मला दोन मिनिटाची मुलाखत दिल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे मामा, धन्यवाद.
धन्यवाद. आणि तुम्ही आमच्या गरीबाची गरीब गाडा मालकाची गाडा मालकाची तुम्ही मुलाखत घेतली, तुमचे शतश आभार.
गरीब सगळ्यांची मुलाखत घेत जा.
धन्यवाद मामा, असंच तुम्ही गुलाल घेतो, कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला.
धन्यवाद.
तर बघितलं मित्रांनो, आपण एलकुंदे भिवंडीची गुल विजय गुलाल झालेला आहे. त्यांची मुलाखत आपण दोन मिनिटासाठी घेतली, त्याबद्दल आपलं सर्वांचं त्यांचं देखील अभिनंदन. आणि व्हिडिओ आवडल्यास, मुलाखत आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.